आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यामध्ये जी पदभरती होणार आहे किंवा होऊ घातलेली आहे त्या पार्श्वभूमीवर समांतर आरक्षणाच्या संदर्भातला आहे. अर्थात हा जो निर्णय आहे तो सामान्य प्रशासन विभागाचा आहे आणि सर्वच विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यात शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये समांतर आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने सामान्य प्रशासन विभागाच्या 25 जानेवारी 2024 या शासन निर्णयात नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यात सुरू असलेल्या पदभरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी आपण कॉमेंट बॉक्सचा जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला समजून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण सामान्य प्रशासन विभागाचा 25 जानेवारी 2024 शासन निर्णय समजून घेऊया. कोणताही शासन निर्णय समजून घेण्याच्या आधी त्याच्यातला महत्त्वाचा भाग जो असतो तो प्रस्तावनेचा असतो. यातला जो महत्त्वाचा भाग आहे तो आता आपण समजून घेऊया. राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी मागासवर्गीयांसाठी आरक्षण धोरण लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण म्हटले जाते. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांना सुद्धा आरक्षणात ठेवण्यात आले आहे, त्याला समांतर किंवा आडवे आरक्षण असं म्हटले जाते. सद्यस्थितीत राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी असलेले सामाजिक व समांतर आरक्षणाची टक्केवारी ही खालीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती 13%, अनुसूचित जमाती 7%, विमुक्त जाती अ 3%, भटक्या जमाती ब 2.5%, भटक्या जमाती क 3.5%, भटक्या जमाती ड 2%, विशेष मागास प्रवर्ग 2%, इतर मागास प्रवर्ग 19% आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 10%. एकूण आरक्षण 62%, खुला किंवा अराखीव प्रवर्गासाठी 38% आरक्षण. अशा प्रकारे सामाजिक आरक्षणाची टक्केवारी आहे. आता आपण समांतर आरक्षणाची टक्केवारी समजून घेऊया. महिलांसाठी 30%, माजी सैनिक फक्त क आणि ड च्या पदांसाठी 15%, दिव्यांगासाठी 4%, खेळाडूसाठी 5%, प्रकल्पग्रस्त क व ड या पदांच्या संदर्भात 5%, भूकंपग्रस्त क व ड या पदांच्या संदर्भात 2%, पदवीधर व अंशकालीन 10% आणि अनाथांसाठी या ठिकाणी 1% आरक्षण जे आहे ते दिसत आहे.
एकूण जे आरक्षण आहे ते 72% आहे समांतर आरक्षणाच्या संदर्भातला. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु समांतर आरक्षणाच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाचा संपूर्ण शासन निर्णय हा व्यवस्थित समजून घ्यावा अशी विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी रीट याचिका क्रमांक 4067/1998 प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनिल कुमार गुप्ता विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर या प्रकरणी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून समांतर आरक्षणाबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याचे आदेश दिले. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये 16/3/1999 रोजी समांतर आरक्षणासाठी कप्पीकृत समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले. तदनंतर संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 19/10/2007 अन्वये दिव्यांग, अपंग व महिला व बालविकास विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 23/8/2021 अन्वये अनाथ या घटकास कप्पीकृत समांतर आरक्षणाच्या ऐवजी एकूण समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले. समांतर आरक्षण धोरणाची कार्यपद्धती या विभागाकडून दिनांक 16/3/1999 नुसार निश्चित करण्यात आली आहे. तसेच त्यात दिनांक 13/8/2014 व दिनांक 19/12/2018 अन्वये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. तसेच दिनांक 3/10/2016 अन्वये विशेष घटकांसाठी समांतर आरक्षण धोरण लागू करण्याबाबतची कार्यपद्धती व अंमलबजावणी या संदर्भात संबंधित प्रशासकीय विभाग कार्यासने घोषित करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ महिला व अनाथ आरक्षण हे महिला व बालविकास विभाग, खेळाडू आरक्षण हे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 4 अन्वये समांतर आरक्षणाची पदे भरण्यासाठी पदे निश्चित करताना तसेच भरतीची जाहिरात देताना त्या जाहिरातीत केवळ सामाजिक आरक्षणाची पदसंख्याच नमूद न करता सामाजिक आरक्षणाच्या प्रत्येक प्रवर्गामध्ये उभे आरक्षण जसे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विज अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, इमाव, EWS आणि खुला अथवा अराखीव प्रवर्ग विशेष आरक्षणानुसार येणाऱ्या राखीव पदांची संख्या सुद्धा निर्देशित करण्याबाबत स्पष्ट नमूद केले आहे. तसेच सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी सदर कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि दुय्यम निवड मंडळ आणि नियुक्ती प्राधिकाऱ्यांमार्फत विहित कार्यपद्धती राबविण्यात येणाऱ्या सरळ सेवा भरती प्रक्रियांसाठी मागणीपत्रात सामाजिक आरक्षणाची निश्चिती योग्य प्रकारे करण्यात आली आहे किंवा कसे याबाबत मागासवर्ग कक्षाकडून तपासणी करण्यात येते.
सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची गणना ही भरावयाच्या रिक्त पदांवर करण्यात येते. ज्या विशेष घटकासाठी समांतर आरक्षण लागू करण्यात आले आहे त्या संबंधित प्रशासकीय विभाग अथवा कार्यासने अथवा मागासवर्ग कक्ष यांच्यामार्फत समांतर आरक्षण तपासण्यात अनावश्यक कालापव्यय टाळण्यासाठी सामाजिक आरक्षणानुसार भरावयाची रिक्त पदे काढून दिल्यानंतर रिक्त पदांवर समांतर आरक्षणाच्या विहित टक्केवारीनुसार एकूण अथवा कप्पीकृत पद्धतीने समांतर आरक्षणांच्या पदांची गणना करून संबंधित प्रशासकीय विभाग अथवा नियुक्ती प्राधिकारी यांनी खातरजमा करणे आवश्यक आहे. तसेच त्यानुसार मागणीपत्रात अथवा जाहिरातीत समांतर आरक्षणानुसार उपलब्ध पदे नमूद करणे बंधनकारक आहे. समांतर आरक्षणासंदर्भातील अनुसरावयाची कार्यपद्धती व त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, शासकीय अनुदानप्राप्त संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम इत्यादींना लागू आहे. तथापि विविध न्यायालयीन प्रकरणे तसेच निवेदने या माध्यमातून समांतर आरक्षणाची पदे भरण्यात येत नसल्याबाबत अथवा समांतर आरक्षण धोरणाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसल्याची बाब निदर्शनास येते. सदर बाब विचारात घेता शासन या परिपत्रकान्वये शासन सेवेत सरळ सेवा पदभरती करताना सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची पदे विहित टक्केवारीनुसार आरक्षित ठेवून सदर पदांवर खालील कार्यपद्धतीनुसार पदभरती करण्याबाबत प्रशासकीय विभाग तसेच संबंधित नियुक्ती प्राधिकारी अथवा आस्थापना यांनी काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबतचे निर्देश देण्यात येत आहे. त्यानुसार समांतर आरक्षणाची पदे राखून ठेवण्याबाबत तसेच नियुक्तीबाबत खालील कार्यपद्धतीनुसार अंमलबजावणी करण्याबाबतची दक्षता घ्यावी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदभरती प्रक्रियांमध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू या आरक्षणासाठी उक्त तक्त्यात नमूद केलेल्या प्रमाणात टक्केवारीनुसार पदे राखून ठेवावीत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील पदभरती प्रक्रियेमध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू आरक्षणासह प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन या घटकांसाठी उक्त तक्त्यात नमूद केल्यानुसार पदे आरक्षित ठेवावी. दिव्यांग व अनाथ आरक्षण वगळता अन्य समांतर आरक्षण घटकांसाठी कप्पीकृत समांतर आरक्षण धोरण अवलंबण्यात यावे. रिक्त पदांच्या प्रमाणात समांतर आरक्षणाच्या घटकनिहाय टक्केवारीनुसार त्या त्या सामाजिक प्रवर्गात पदे राखून ठेवण्यात यावी.
दिव्यांग व अनाथ आरक्षणासाठी एकूण समांतर आरक्षण धोरणानुसार भरावयाच्या एकूण रिक्त पदांवर अनुक्रमे 4% व 1% या प्रमाणात पदे राखून ठेवावीत, ती स्वतंत्र दर्शविण्यात यावीत. मात्र निवड झालेल्या उमेदवारांना ते ज्या सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गात असतील त्या सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गात सामावून घेण्यात यावे. समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी. प्रथम टप्पा, खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे उमेदवारांची गुणवत्तेच्या निकषानुसार निवड यादी तयार करावी. या यादीत खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचाही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, विशेष मागास प्रवर्ग, इमा व EWS समावेश होईल. या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवणार नाही आणि त्यानुसारच पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरिता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्येइतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याप्त संख्येइतके समांतर आरक्षणातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. पहिला टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण पुन्हा एकदा लक्षात घ्यावा. दुसरा टप्पा आहे, त्यानंतर प्रत्येक सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवारांच्या निवड याद्या तयार कराव्यात. तिसरा टप्पा आहे, वरील ब नुसार तयार करण्यात आलेल्या याद्यांमध्ये सामाजिक आरक्षणातील प्रत्येक प्रवर्गाच्या विहित टक्केवारीनुसार अ येथे विशद केलेल्या कार्यपद्धतीनुसार समांतर आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत. मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गांतर्गत राहावे. समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणांतर्गत असून सामाजिक आरक्षणावर वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये. समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येत नाहीत. एका सामाजिक आरक्षणांतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेवर देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण अंमलबजावणीसाठी संबंधित प्रशासकीय विभागांनी दिलेल्या सूचनानुसार वरीलप्रमाणे काटेकोरपणे कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. प्रत्येक पदभरतीवेळी भरावयाच्या रिक्त पदांवर समांतर आरक्षणातील सर्व घटकांसाठी विहित केलेल्या प्रमाणानुसार पदे दर्शविण्यात यावीत, याची खातरजमा नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करणे आवश्यक आहे. सदर आदेश शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, शासकीय अनुदान प्राप्त संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम इत्यादींना लागू आहे. असा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे जो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा आपल्याला वाचता येईल. आपण हा संपूर्ण व्हिडिओ समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.